नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचं सर्वांचं. नंदुरबार निघालो, पुसदचा बस स्टॉप. चला थांब जाऊ. मेहकर भुसावळ यावल कॅन्सल झालं अचानक. एसटी यावल गाडी. टाईम आहे, चला पाहूया काय होते. उतरलो, आता वाट पाहूया गाडी कधी येते. तिकडे पोलीस भरतीची पोरं तयारी करताय वाटते. बस बंद पडली, आता दुसऱ्या एसटीची वाट पाहूया. बापरे, गर्दीच गर्दी आहे एसटीमध्ये. चला तर निघूया. पोहोचलोय. ट्रेनमध्ये एवढी गर्दी होती का बस. चला निघूया आता रेल्वे स्टेशन. ट्रेन किती? वाशिमच्या रेल्वे स्टेशन, ट्रेनची वाट पाहूया. आमचे जे आहे ते काका पुसदचे असतात, ते त्याला बसनं जात होते. मी त्यांना आग्रह केला ट्रेननं जळगावपर्यंत येत. कधी आलाच तर वाशिममध्ये कधी पण महाप्रसाद मिळते. सोनून घेतला. तिरुपतीला जायचं असेल तर ही तिरुपती ट्रेन जी आहे तिरुपतीला वाशिमवरनं असते. ती आले जवळपास 9:38ला आले इथे, तरी तिरुपती जाते. निघाले तिरुपतीला. एक्सप्रेस येईल आता, जवळपास 10 वाजले सकाळचे. हे श्री गंगासागर ट्रेन आली, श्रीगंगा ट्रेनमध्ये. चला तर निघूया. Bye bye bye. पोहोचलोय. चला इकडे ढोकळे सर पण आले. कधी आले? भुसावळ जंक्शन आलं. कुठं आहे? पोहोचलो नंदुरबार. चला काय नियोजन आहे आपलं? ट्रेनमधून निघलो, टॅक्सीमध्ये बसलो. चला अक्कलकुवा निघूया. अक्कलकुवा पोहोचलो. या टाईम इकडे जामिया विद्यापीठ आहे, भारतात प्रसिद्ध आहे. बा प्रवासान थकली का? चला थोडं बदाम शेक पिऊया. पडला इकडे जात होतो पण डबल सीट आहे. चला आता निघूया आपण. भाऊ भेटले इथे मस्तपैकी. टेम्पो आहे जायला, टेम्पो जाऊया. आले होते न्यायला पण हे टेम्पो भेटला तर याच्यात जाऊया. चला गाडीने जातो. शाळेमध्ये पोहोचलो, ट्रकमध्ये बसलो, नंतर खूप त्या कॅबिनमध्ये हे होत होतं गरमी, मग बोलेरोमध्ये आलो तर शाळेमध्ये पोहोचलो. चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.